मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 मध्ये श्री माधवराव पवार विद्यालय कोकीसरे शाळा वैभववाडी तालुक्यात अव्वल. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 अंतर्गत वैभववाडी तालुक्यात केंद्रातून प्रथम आलेल्या शाळांचे मूल्यमापन मंगळवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी पार पडले. खांबाळे केंद्रातून प्रथम क्रमांक मिळविलेल्या श्री माधवराव पवार विद्यालय कोकीसरे शाळेचे मूल्यमापन वैभववाडी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री मुकुंद शिनगारे, कृषी अधिकारी श्री शशिकांत बरसट, तंत्रस्नेही शिक्षक श्री बोरकर सर व विषयतज्ज्ञ श्रीमती स्वरा जाधव यांच्या तालुकास्तरीय कमिटीने पाहिले. तालुक्यातील सर्व माध्यमिक शाळांच्या मूल्यांकनाअंती वैभववाडी तालुक्यातून श्री माधवराव पवार विद्यालय कोकीसरेने प्रथम क्रमांक पटकावला. सर्व तालुक्यातून कोकिसरे हायस्कूलच्या या यशस्वी कामगिरीसाठी कौतुकाचा वर्षाव होत आहे. प्रशालेचे नूतन मुख्याध्यापक श्री शिवदास मधुसूदन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अथक परिश्रमातून हे यश प्राप्त झाले, असे प्रतिपादन गट शिक्षण अधिकारी शिनगारे साहेब यांनी केले. आपले संस्कार आणि शिस्त यासाठी संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध असणाऱ्या माधवराव पवार विद्यालयाने आपला दबदबा पुन्हा या निमित्ताने सिद्ध केला आहे.
नमस्कार. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या उपक्रमाअंतर्गत श्री माधवराव पवार विद्यालय कोकिसरे या प्रशालेने खांबाळे केंद्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी वैभववाडी तालुक्यात सुद्धा प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या प्रसंगी आमच्या शाळेचे सर्व कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ, संस्था पदाधिकारी या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि या सर्वांच्या सहकार्यानेच हे यश मिळालेलं आहे. शाळेने सहभाग घेतला त्यावेळी जी वेळ होती किंवा कालावधी जो होता तो कमी कालावधी होता आणि या कमी कालावधीमध्ये सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने आम्ही या टप्पा 2 या उपक्रमामध्ये उतरलो आणि जोमाने की आम्हाला हे बक्षीस मिळवायचं आहे आणि त्याला दैवी साथ जी आहे ती लाभली आणि या उपक्रमामध्ये आम्ही यशस्वी झालो. पुढचं आमचं पुढच्या वर्षीचं ध्येय आहे ते की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निश्चितपणे आम्ही पुन्हा जोमाने या उपक्रमामध्ये उतरणार आहोत आणि जिल्ह्यामध्ये या शाळेचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सर्व कर्मचारी जे आहोत आणि टप्पा 3 ज्यावेळी येईल त्यामध्ये आम्ही निश्चित सहभागी होणार आहोत आणि जिल्ह्यामध्ये आमच्या शाळेचं नाव जे आहे ते पहिला किंवा दुसऱ्या क्रमांकाने असेल हे मी यावेळी तुम्हाला सांगू इच्छितो.
केंद्रस्तरीय कमिटी जी आहे तर त्यामध्ये केंद्रप्रमुख येतात, त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि एक तज्ज्ञ मार्गदर्शक असे तिघांची मिळून कमिटी केंद्रस्तरीय परीक्षण पहिल्यांदा करते. आणि त्याच्यानंतर तालुकास्तरीय कमिटी जी असते ते सन्माननीय गट शिक्षण अधिकारी त्यांच्या समवेत एक केंद्रप्रमुख आणि त्याशिवाय ज्येष्ठ शिक्षक आणि विषय तज्ज्ञ असे 4 जणांची कमिटी या शाळांमध्ये भेटी देऊन परीक्षण करतात. आणि शैक्षणिक गुणवत्ता, त्याशिवाय भोवताली रंगरंगोटी असेल, शाळा सजावट असेल, तर या सगळ्यांचं भौतिक सुविधांचं सर्वेक्षण किंवा ते परीक्षण ते करतात आणि त्या संदर्भात असणाऱ्या गोष्टींचं अचूकपणे मूल्यमापन ते करून त्याचं त्या संदर्भात असणाऱ्या गोष्टी ते आम्हाला म्हणजे मूल्यमापन केलं जातं. क्रमांक आल्यानंतर जिल्ह्यातील सहभागी शाळांचं परीक्षण करण्यासाठी माध्यमिक विभाग शिक्षणाधिकारी सन्माननीय शिंपे मॅडम, त्याचबरोबर जिल्हा प्रशिक्षण संस्था डाएटचे अधिव्याख्याता Jadhav sir, Pawar sir, Pednekar madam यांची कमिटी जिल्हास्तरावर परीक्षण करण्यासाठी या प्रशालेमध्ये त्यांनी भेट दिली होती. त्यांनीसुद्धा या शाळेमध्ये चालणारे विविध उपक्रमांचं परीक्षण केलं आणि शाळेतील मुलांच्या गुणवत्ता वाढीबद्दल किंवा गुणवत्तेमध्ये असणाऱ्या वाढीचं कौतुक केलेलं आहे. शाळेमध्ये होणाऱ्या विविध उपक्रमांचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. एकंदरीत शाळेच्या परिसराबद्दल या सर्वांनी शाळेचं मत जे आहे ते चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेला आहे असं नोंदवून त्यांनी आम्हाला सर्वांना पुढील उपक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
श्री माधवराव पवार विद्यालय कोकिसरे ही प्रशाला जिल्ह्याभरामध्ये नावाजलेली प्रशाला आहे. स्थापनेपासून आत्तापर्यंत वेगवेगळे उपक्रम राबवण्यामध्ये ही प्रशाला नेहमीच पुढं राहिलेली आहे. मग त्या स्पर्धा परीक्षा असतील, स्कॉलरशिपच्या स्पर्धा परीक्षा असतील, NMMS आहे, नवोदय विद्यालय परीक्षा असेल, त्यासोबतच वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा असतील. त्या क्रीडा स्पर्धांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी अगदी राज्यस्तर ते अगदी नॅशनल लेवलपर्यंत भरारी मारलेली आहे. विज्ञान प्रदर्शनामध्ये आपल्या जिल्हास्तरासोबतच नेहमी असतो त्या ठिकाणी, त्याबरोबरच राज्यस्तरावरती सुद्धा आपल्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. विविध गुणवत्ताधारक विद्यार्थी घडवण्याचं काम श्री माधवराव पवार विद्यालय कोकिसरे ही प्रशाला सातत्याने करत आलेली आहे. आणि हे सर्व होत असताना माझी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत या सर्व उपक्रमांना एका व्यवस्थित साच्याबद्धपणे मांडण्याची संधी आम्हा सर्वांना मिळाली.
कारण आपण सातत्याने उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवत असतो, पण त्यांना एक साचेबद्धपणा, मूळ स्वरूप देताना किंवा त्याचं डॉक्युमेंटेशन आपण करत नाही. ते करण्याची संधी या निमित्तानं आम्हाला मिळाली. त्याबद्दलसुद्धा आम्ही या सर्व उपक्रमाबद्दल सर्व आपले जे शिक्षण विभाग आहे त्यांचेही आम्ही आभार मानू इच्छितो, कारण त्या निमित्तानं आम्हाला ते एक डॉक्युमेंटेशन करता आलं आणि इथून पुढे आपल्याला आणखी काय चांगलं करता येऊ शकतं, विद्यार्थ्यांना आणखी चांगलं काय काय देता येऊ शकतं, याचं एक मार्गदर्शन आम्हाला स्वतः शिक्षणाधिकारी सिम्पी मॅडम यांनीसुद्धा केलं आणि त्यामुळे आम्हाला आणखी त्यातून एक स्फूर्ती मिळालेली आहे की आम्ही आणखी चांगल्या प्रकारे पुढच्या दृष्टीनं या तयारीला लागू शकतो.
माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षामध्ये 100% निकालाबरोबरच शिष्यवृत्ती परीक्षा, NMMS परीक्षा, विज्ञान प्रदर्शन, ऑलिम्पियाड परीक्षा, इतर स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा, वक्तृत्व, निबंध स्पर्धेत शाळेतील विद्यार्थी सतत आघाडीवर दिसतात. याचेच प्रतिबिंब आजच्या या निकालात दिसून आले. श्री महालक्ष्मी शिक्षण मंडळ मुंबईचे अध्यक्ष श्री दत्तात्रय सोमा पवार, सचिव श्री जनार्दन सखाराम नारकर व इतर सदस्य, सल्लागार मंडळ तसेच सर्व ग्रामस्थ यांनी या धवल यशाबद्दल प्रशालेचे आणि सर्व कर्मचारी वर्गाचे अभिनंदन केले व पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.